नमस्ते, शुभ सकाळ. निश्चितच आज पुन्हा एकदा आपल्या जे आपलं शेवंती पीक आहे तर निश्चित या शेवंती पिकामध्ये आपण आज लाईव्ह आलेलो आहोत. निश्चितच वातावरण तुम्ही बघताय, निश्चित चांगल्या पद्धतीमध्ये पाऊसमय झालेला आहे. जे शेवंती बा शेतकरी बांधव असेल तर त्यांनी या ठिकाणी बागेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण या ठिकाणी बाग जर चांगल्या पद्धतीमध्ये असेल तर निश्चितच फुटतूट असेल किंवा फा फांद्यांची मरझर असेल ती या ठिकाणी होणार नाही. ते पहिलं काम आपल्याला जे आहे ते महत्त्वाचं ते आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. निश्चितच जे आपले फांद्यांची होणारी तुटफूट असेल किंवा पडझड होत असेल त्यासाठी आपल्याला या ठिकाणी बाग करणं खूप गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आपण ज्या शेतकरी बांधवांनी बाग केला त्यांचे चांगल्या सक्सेसफुल आहे आणि आपणही पण चांगल्या पद्धतीमध्ये डेव्हलप आहोत. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी बाग करणं गरजेचं आहे. वाढ, ग्रोथ, फुटवे ते सुद्धा आता चांगल्या पद्धतीने सेटल आहेत. फुलकळीची अवस्था आहे, फुलं आता लागायच्या अवस्थेमध्ये आहे जवळजवळ. या ठिकाणी कळीची अवस्था दिसत आहे. चांगल्या पद्धतीमध्ये सेट डेव्हलप अशी झालेली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये <clears throat> उत्पादन वाढेल हीच एक अपेक्षा आहे. आणि विशेष म्हणजे अजूनही पण या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये सेट आहे. करपा रोगाचा प्रादुर्भाव नाही, अळीचा प्रादुर्भाव नाही. कारण वेळोवेळी आपण त्या ठिकाणी स्प्रे घेतलेले आहेत, शेड्यूल चांगल्या पद्धतीने कंटिन्युटी ठेवलं आहे, त्याचा बराचसा फायदा आपल्याला या ठिकाणी झालेला आहे. शेड्यूलशिवाय त्या ठिकाणी आपल्याला प्लॅनिंग जमलेलं नाही.
चांगल्या पद्धतीमध्ये डेव्हलप आहे, सेट आहे, फ्लावरिंग स्टेजची अवस्था आहे. चांगल्या पद्धतीमध्ये झाडं तयार आहेत. निश्चितच फुलांची संख्या, फुलकळीची संख्या वाढेल हीच एक अपेक्षा आहे. चला मित्रांनो, काही नाही, फक्त एक शेतामध्ये आलो होतो छोटासा वेळापुरता. निश्चितच काय असेल प्रॉब्लेम सोल्युशन आपण बघावं. त्या ठिकाणी अजून तर काही झाडं फ्रेश आहे, करपा रोगाचा प्रादुर्भाव नाही, कारण वेळच्या वेळी आपण जे स्प्रे घेतले त्यामुळे बराचसा फरक पडला या ठिकाणी. ते निश्चितच शेतामध्ये आलो होतो व्हिजिटसाठी, मला एक छोटासा व्हिडिओ कॉल करावा ह्या हिशोबाने या ठिकाणी केला होता. चलो मित्रांनो, काय अडचण नाही, ओके.